आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांनी सातपूर विभागीय कार्यालय येथे मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विश्वास नागरे यांनी देखील प्रभाग क्रमांक दहा मधून भाजपच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सहकार क्षेत्रामध्ये विश्वास नागरे हे कार्यरत असून लोकांच्या आग्रहाखातर त्यांनी यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज सातपूरचे विभागीय निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्याकडे दाखल केला आहे. दरम्यान भयमुक्त प्रभाग त्याचप्रमाणे प्रभागामधील अनेक समस्या दूर करण्यासाठी आपण यंदाच्या निवडणुकीला सामोरं जात असल्याचं विश्वास आप्पा नागरे यांनी सांगितलं आहे.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवारी भर भरपूर जणांनी अर्ज भरलेले आहे. पक्ष जे जे पक्षांनी उमेदवार त्यांना सक्षम वाटतील ते पक्ष देतील. माझाही तसाच विचार आहे, जर पक्षाने दिलं तर आपण लढायचं, नाहीतर थांबून घ्यायचं. जे पक्ष उमेदवार देतील त्या उमेदवारांना संपूर्ण पाठिंबा द्यायचा.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
रस्त्यांचे इतके दहा नंबरमध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये रस्त्यांचे खूप खड्डे झालेले, सगळे खड्डेच म्हणजे रस्त्यातले खड्डेच झालेले आहे. कचरा, खड्डे, लाईटचं सगळीकडं बरंच अंधाराचं साम्राज्य आहे आणि आम्हाला तो भयमुक्त प्रभाग करायचा आहे. जिथं जिथं underground line M S C बीच्या लाईट वायरी राहिलेल्या आहेत त्या करून घ्यायच्या आहे. असे सहा सात मुद्दे महत्वाचे आहे. आणि बाह्य रिंग रोड जो रस्ता आहे तो फार महत्वाचा आहे. तो रस्ता झाला तरच अशोकनगर असेल, श्रमिक नगर असेल, विश्वासनगर असेल का म्हणजे त्या भागातल्या लोकांना जो अशोकनगरच्या शंभर फुटी रोडला जावं लागतं, गर्दी, कंटेनर वगैरे सगळे मागे बोललेलो आहे. तो बाह्य वळण रस्ता जर झाला तो एकदम महत्वाचा विषय. तर आपल्या सर्व सर्वसामान्य वर्गाचे सगळ्यांच्या रस्त्याची अर्धी जी आपण म्हणतो गर्दी ती कमी होऊन जाईल.
ओके आपण.
दरम्यान माजी नगरसेवक राजेंद्र नागरे यांनी देखील विश्वास नागरे यांच्या उमेदवारीला पाठिंबा दर्शवत पिंपळगाव भोवला ग्रामस्थ एक गठ्ठा मतदान विश्वास नागरे यांना देतील असा विश्वास यावेळेस राजेंद्र नागरे यांनी व्यक्त केला आहे.
बघितलं तर मी उबाठाचा माजी नगरसेवक असून प्रभाग क्रमांक दहामध्ये विश्वास आप्पाला जर भाजपनं तिकीट दिलं तर विश्वास आप्पासारखं एवढं जनमत आणि मतदार हे एका बी उमेदवाराच्या पाठीमागं नाही आहे. आणि भाजपला माझी विनंती आहे, विश्वास आप्पा नागरे यांना उमेदवारी जाहीर करावी आणि विश्वास आप्पा हे आम्ही कितीतरी मतांनी निवडून आणू एवढी माझी अपेक्षा आहे. सर्व मतदार बंधूंना पण माहिती की विश्वास आप्पा किती कामाचा आहे. अर्ध्या रात्री सुखा दुःखामध्ये प्रत्येकाच्या विश्वास आप्पा धावून येतो आणि कोणत्याही कामामध्ये धरारीने कार्यासाठी उभा राहतो. म्हणून मतदारांचा कौल हा कौल हा विश्वास आप्पाच्या मागे असून सर्वच मतदार बंधू आजही आप्पाचं नाव घेता आणि आजही म्हणता का आप्पाला तिकीट भेटलं पाहिजे, आम्ही आप्पा मागं सक्षम उभं राहू आणि आप्पाला बहुमताने निवडून देऊ.
अ, आगामी निवडणुकीमध्ये नेहमी पिंपळगावचे अ, मतदान हे मुख्य भूमिका दर्शवतं. पिंपळगाव पूर्णपणे आपांच्या बाजूला आहे का?
पूर्ण एक कट्टा मतदान हे आप्पाच्या बाजूने. यावेळेस दोन हजार सात मध्ये माझ्या बाजूनं एक कट्टा मतदान झालं, त्याचप्रमाणे यावेळेस पण आप्पाच्या मागं मी आणि आप्पा असल्यावर पिंपळगावला हे एक कट्टा मतदान कुठेही फुटू शकत नाही, हे मी स्वतः ग्वाही देऊन सांगतो.
दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या वतीने विश्वास नागरे यांनी प्रभाग क्रमांक दहा मधून उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.